अ, तर या साहित्याचं नाव आहे बेरीज मशीन. अ, या मशीनचा उपयोग करून आपण विद्यार्थ्यांकडून कृतीयुक्त पद्धतीने बेरीज अ, ही संकल्पना त्यांना आपण समजावून देऊ शकतो. तर आपण अ, गायत्रीसोबत हा खेळ खेळणार आहोत. ही आहे पहिलीतली गायत्री. या ठिकाणी मी गायत्रीला इथं दोन संख्या देणार आहे. तर गायत्री, या ठिकाणी कोणतं चिन्ह आहे? बेरीजचं चिन्ह आहे. म्हणजे आपल्याला दोन अ, संख्यांची बेरीज या ठिकाणी करायचं आहे. या ठिकाणी मी पहिली संख्या तुला दिलेली आहे, किती आहे? चार. आणि दुसरी संख्या या ठिकाणी दिलेली आहे, किती आहे? तीन. म्हणजे आपल्याला चार अधिक तीन करायचं आहे, कारण इथं अधिक चिन्ह आहे, चार अधिक तीन करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्या जो मशीन आहे त्या मशीनचा इथं बॉक्स आहे. तर या बॉक्समध्ये अ, चार अ, या अ, संख्या एवढ्या अ, हे जे साहित्य आहे ते टाकायचं आणि या ठिकाणी तीन अ, साहित्य या ठिकाणी तुला टाकायचं आहे. इथं किती आहे? हां, तर चार अ, टोपण तू त्या ठिकाणी टाक. एक एक टाक मोजत. एक, दोन, तीन, चार. बरोबर. आता इथं किती आहे गायत्री? तीन. एक, दोन, तीन. ओके. आपण चार मध्ये तीन मिळवले. म, अ, बेरीज करणे म्हणजे मिळवणे, एकत्र करणे, की नाही? तर आता हे जे आपण इथं चार आणि तीन मिळवलेले आहेत ते आपले एकत्र इथं झालेले आहेत. जरा मोठ्या आवाजात मोजायचं. हां, मशीनमधून आपली बेरीज होऊन आलेली आहे. मोज, एक एक करून मोज. माझ्या हातात दे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
हम्म. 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 सात. किती आली चार अधिक तीनची बेरीज? सात. तो सात अंक इथं लिहायचा आहे. ह्या पेननी लिही इथं, सात अंक लिही, इथं लिहायचं यावर. तर पहा, इथं सेलो टेप लावल्यामुळं अ, इथं अंक लिहिला जाणार आहे. अ, ती इंग्लिशमध्ये लिहिली आहे, मराठीतून सात लिहून दाखव. तर इथं अंक लिहिला जाईल. तर आपल्याला डस्टरच्या माध्यमातून हा अंक पुन्हा पुसता येईल आणि वेगवेगळे संख्या कार्ड वापरून पुन्हा आपल्याला विद्यार्थ्यांकडून बेरीज देता येईल. तर अशा पद्धतीने अ, दोन अंक कार्ड, संख्या कार्ड विद्यार्थ्यांना देऊन त्यांची बेरीज आपण या बेरीज मशीनद्वारे करून घेऊ शकतो. विद्यार्थीसुद्धा आनंददायी पद्धतीने अ, ही बेरीज क्रिया आनंदाने करतात, याचा आनंद घेतात. ओके.